వాడద భయ్య సభీ భయవాడ మనపూర్ శుభే సైడ్ दोन हजार चोवीस ची निवडणूक म्हणजे सात पाच धर्म पंत या सर्वांच चौक्यांना या मतदारसंघावर आपलं नाव करण्याचं काम ना केलं त्याबद्दल मी साहेब तुमचं अभिनंदन करतो आणि तीन वाढचालीस

फार मोठा यश आहे त्या यशाच्या माध्यमातून आप आपण यशामध्ये कसे कमी पडलो हे